नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात गोकुळाष्टमी विशेष नैवेद्यासाठी फक्त 15 मिनिटात बनणारा मस्त दाणेदार बेसनचा हलवा कसा बनवायचा. तर त्यासाठी एका ताटामध्ये 1 कप इथे मी बेसन घेतलेला आहे. हा हलवा मस्त दाणेदार आणि रसरशीत होण्यासाठी एक ट्रिक आपण वापरणार आहे. तर त्यासाठी एका ताटामध्ये 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 ते 2 चमचे दूध घ्यायचं आहे. दूध रूम टेम्परेचरचंच आहे आणि यासोबतच 1.5 ते 2 चमचे वितळवून घेतलेलं तूप घेतलेलं आहे. इथे मी अगदी बारीक बेसनचा वापर केलेला आहे, जे अगदी पिठासारखं असतं. हे बेसन वापरूनच मस्त दाणेदार हलवा बनवण्याची ही खूप सोपी ट्रिक आहे. तूप सुद्धा गरम करून घेतलेलं नाही, फक्त वितळवून घेतलेलं तूप आहे. 1 वाटी बेसनसाठी आता आपल्याला दुधाचं आणि तुपाचं एवढंच प्रमाण हवं आहे. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आणि तूप बेसनला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तर तळ हातानेच 1 ते 2 मिनिटे बेसनला हे चांगलं चोळून घ्यायचं. ही ट्रिक वापरल्यामुळे बाहेर मिळतो तसाच रसरशीत मस्त दाणेदार हलवा बनून तयार होईल. दूध वापरल्यामुळे थोडासा यामध्ये ओलावा तयार होतो आणि त्यामुळे या बेसनच्या छोट्या छोट्या गाठी तयार होतात आणि हे हातावर चोळून घेतल्यामुळे त्याच गाठी व्यवस्थित बारीक होतात. आता हे चोळून घेतलेलं बेसन आपल्याला चाळून घ्यायचंय. चाळून घेतल्यामुळे हे पीठ मस्त दाणेदार तयार होईल. तर हे पहा, सगळं बेसन मी चाळून घेतलेलं आहे आणि याचं पीठ आता तुम्ही पाहू शकता अगदी पिठासारखं दिसत नाही, दाणेदार मस्त दिसत आहे. आणि हे पहा, हलकं फुलकं हे बेसनचं दाणेदार पीठ तयार झालेलं आहे आणि यामुळे बनणारा हलवा सुद्धा दाणेदार व्हायला खूप मदत होते. आता ही बेसनची तयारी करून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये 1 वाटी साखर घेतली आणि थोडंसं केशर घेतलं. जेवढं आपण बेसन घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणात साखर घ्यायची. तुम्हाला जितका हलवा बनवायचा आहे त्या पद्धतीने छोटी मोठी वाटी वापरू शकता. आता हे पातेलं मी असंच गॅसवरती ठेवलेलं आहे. ही साखर आपल्याला फक्त विरघळून घ्यायची आहे, कोणत्याही प्रकारचा पाक बनवायचा नाही. तर मंद आचेवरच ही साखर सुद्धा विरघळून होते. आता साखर विरघळते तोपर्यंत आपण रवा सुद्धा भाजून घेऊयात. तर त्यासाठी कढईमध्ये अर्धी वाटी वितळवून घेतलेलं तूप घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतो त्याच वाटीने अर्धी वाटी वितळवलेलं तूप घ्यायचं. तुपाचं एवढं प्रमाण असेल तर हलवा सुद्धा रसरशीत होतो. तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर रवा यामध्ये टाकला तर तो फसफसायला हवा. गरम केलेल्या तुपामध्ये पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. उपम्याचा रवा असेल तर मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून वापरू शकता. रवा थोडाच वापरलेला आहे, तूप सुद्धा चांगलं गरम आहे, त्यामुळे रवा भाजायला किंवा त्याचा रंग बदलायला जास्त वेळ लागत नाही. फक्त 3 ते 4 मिनिटे मंद आचेवरच हे मी परतून घेतलेलं आहे. आत्ताच रवा आपल्याला 100% भाजून नाही घ्यायचा, कारण यामध्ये बेसन सुद्धा ॲड करणार आहे, त्यावेळी सुद्धा रवा चांगला भाजला जातो. हलकासा रंग बदलला की यामध्ये चाळून घेतलेलं बेसन काढून घेतलं. आता तुपावरती बेसन आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. 7 ते 8 मिनिटे मंद आचेवरच सतत हलवत बेसन आपल्याला चांगलं तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचंय. बेसन यामध्ये टाकल्यानंतर लगेचच त्यामध्ये तूप मुरायला सुरुवात होते आणि जसं आपण बेसन भाजत भाजत जाईल तसं तूप सुटायला सुरुवात होते.
5 मिनिटानंतर याचा आता रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. याला चांगलं तूप सुटेपर्यंत किंवा बेसनचं टेक्स्चर थोडंसं सैलसर होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. साखरसुद्धा विरघळलेली आहे, केशरमुळे याला रंगसुद्धा चांगला आलेला आहे. त्याचा गॅस मी बंद केलेला आहे, थोडंसं ते थंड करून घ्यायचं. आणि हे पहा, बेसनने सुद्धा तूप सोडायला सुरुवात केलेली आहे, थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे. आणि हे बेसनचं मिश्रण थोडंसं आता पातळ झालेलं आहे. बेसन आता व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे दूध घालायचं. रूम टेम्परेचरचंच दूध आहे. गरम बेसनमध्ये असं हे रूम टेम्परेचरचं दूध टाकल्यामुळे ते फेसाळलं जातं आणि त्यामुळे हा हलवा आणखी दाणेदार व्हायला खूप मदत होते. हा हलवा बनवण्यासाठी बेसन अगदी व्यवस्थित भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, तरच बेसनचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जातो. आता यामध्ये साखरेचं पाणीसुद्धा ॲड करूयात. बेसन खूप गरम आहे आणि पाणी थोडंसं कोमट आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालत हे मिक्स करून घ्यायचं. सगळं पाणी यामध्ये वापरायचं आहे, म्हणजे बेसन आणि रवा व्यवस्थित शिजला जाईल. गॅसची फ्लेम मंद आचेवरच आहे. थोडं थोडं पाणी घालत हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर हे पहा, सगळं पाणी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. बेसनच्या लाडूसाठी जसं आपण अगदी परफेक्ट बेसन भाजून घेतो ना, त्या पद्धतीनेच हे सुद्धा तुपावरती भाजून घ्यावं लागेल. तर हे पहा, यामध्ये आता अजिबात गाठी शिल्लक नाहीत. अगदी मस्त स्मूथ असा हा हलवा बनून तयार झालेला आहे. यावरती आता झाकण नाही ठेवायचं, तर मंद आचेवरच सतत हलवत थोडंसं तूप सुटेपर्यंत हा हलवा असाच परतून घ्यायचा. अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स यामध्ये मी घातलेले आहेत. आणखी थोडा हलकासा रंग बदलेपर्यंत आणि तूप सुटेपर्यंत हलवा आपल्याला मंद आचेवरच परतून घ्यावा लागेल. तर हे पहा, पुन्हा 5 मिनिटे मी असंच याला मंद आचेवर हलवून घेतलेला आहे. हलकासा याचा रंग बदललेला आहे, तूप सुटायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि मस्त हा दाणेदार आणि रसरशीत हलवा बनून तयार झाला. तर गोकुळाष्टमीला नैवेद्यासाठी श्रीकृष्णाचा हा आवडता पदार्थ अर्ध्या तासाच्या आतच बनून तयार होईल. चवीला अतिशय छान लागतो. यावरती थोडंसं तूप घेऊन सुद्धा प्रसादासाठी घेऊ शकता. तर नैवेद्यासाठी प्रसादासाठी हा अतिशय दाणेदार आणि स्वादिष्ट असा हा बेसनचा हलवा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.